नमस्कार मंडळी, आज आपण नगरी पद्धतीने बनवले जाणारे आणि त्यातले त्यात म्हणाल तर अगदी थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये बनवले जाणारे हमखास बनवले जाणारे हे हुलग्याच्या पिठाचे दिवशे किंवा याला कुळीथही असं काही भागामध्ये म्हटलं जातं. तर हे शेंगोळे किंवा दिवशे आमच्या भागामध्ये तर ह्याला दिवशेच म्हणतात. तर आपण आज हे दिवशे बनवणार आहोत. तर यासाठी मी इथं मोठ्या ताटामध्ये हुलग्याचं पीठ अगदी मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. अगदी बारीक पीठ मी इथं दळून आणलेलं आहे. जेवढे दिवशे तुम्हाला बनवायचे आहेत अगदी तेवढं पीठ तुम्ही इथं ताटामध्ये घेऊ शकता. अगदी बारीक स्वरूपामध्ये हे पीठ दळून घेतल्यानंतर या पिठामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि त्यानंतरच या पिठामध्ये आपण घेणार आहोत ते म्हणजे हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे. हे मी अशी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे देखील याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे सर्व मी मिक्सरला जे बारीक केले ते पण ह्याच्यामध्ये पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यानंतर अगदी पाव चमचा हळद पावडर याच्यामध्ये घेणार आहे आणि आता काय करायचं, आपण ह्याचं कणिक तयार करायचं आहे. तर कणिक तयार करताना अगदी थोडंसं लागेल तसं पाणी ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. पाणी अगदी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे बघा आणि पाणी थोडं थोडंसं टाकून आपण ह्याचं घट्टसर असं कणिक तयार करायचं आहे. हे हुलग्याचं पीठ अगदी चिकट असतं, तर ह्यासाठी पाणी देखील अगदी कमी लागलेलं आहे आणि कणिक तयार करण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. अगदी घट्ट स्वरूपामध्ये मी इथं हे कणिक तयार करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. आता एक चमचा तेल लावून पुन्हा एकदा हे कणिक आपण छान असं मऊसूत अगदी मळून घेऊया आणि आपण ह्या पिठाचे लगेचच दिवशे बनवून घेणार आहोत. अगदी नगरी पद्धतीने कसे बनवले जातात हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. पोळपाटावरती हे कणिक पुन्हा एकदा छान असं मऊसूत करून घेतलेलं आहे. अगदी कणकेचा थोडा गोळा घेतलाय. पोळपाटावरती अगदी तळहाताच्या मदतीने बोटाने अगदी हा गोळा बघू शकता असा लांब आकारमध्ये एका सरळ रेषेमध्ये असा मी मागे पुढे करत छान असा बघू शकता लांब असा करून घेतलेला आहे. आता एकसारखा बघू शकता इथं तयार झालेला आहे. आता काय करूया, याला आपण गोलाकार देऊन घेऊया. अगदी चकलीसारखा किंवा बघू शकता अगदी जिलेबीसारखा आकार म्हणू शकता असा गोल वेढा मी देऊन घेतलेला आहे. असे 3 ते 4 वेढे मी देऊन घेतलेला आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये म्हणाल तर अगदी याच स्वरूपामध्ये अशाच आकाराचे थंडीमध्ये असे हे दिवशे बनवले जातात. तुमच्या जिल्ह्यामध्ये कसे बनवले जातात किंवा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याच पद्धतीने मी सर्व दिवशे इथं तयार करून घेतलेले आहे. आता आपण याला फोडणी देऊया. तर यासाठी गॅसवरती मी इथं ठेवलेली आहे कढई.
कढईमध्ये सर्वात आधी आपण टाकूया तेल. यासाठी कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता तेल छान असं तापल्यानंतर यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर जिरे मोहरी टाकलेली आहे. ही जे देखील जिरे मोहरी छान अशी फुलल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि मिक्सरला मी असे बारीक करून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे लसूणसुद्धा अगदी बारीक चिरूनसुद्धा वापरू शकता. आता ही फोडणी छान अशी झालेली आहे, बघू शकता. आता मिक्स करून घेऊया चमच्याच्या मदतीने आणि यानंतर याच्यामध्ये अगदी छोटा पाव चमचा हळद पावडर मी इथं टाकून घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये टाकूया पाणी. तर हे हुलग्याचे दिवशे आहेत आणि हुलग्याला म्हणजेच जास्त पाणी लागते शिजण्यासाठी. तर यासाठी मी इथं पाणी म्हणा तर साधारणतः 2 तांबे पाणी मी इथं टाकलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी येण्याची वाट पाहूया. उकळी येते तोपर्यंत आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजेच चवीनुसार मीठ. बारीक मीठ मी इथं टाकलेलं आहे. आता बघू शकता या कढईमधील पाण्याला छान अशी खळाखळा उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतरच आपण जे दिवशे बनवून घेतलेले आहेत ते दिवशे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. दिवशे मी इथं टाकून घेतलेले आहेत. अगदी 4 ते 5 दिवशे टाकल्यानंतर थोडंसं थांबायचं आहे, म्हणजेच दिवशे एकमेकांना चिटकू नये यासाठी 4 ते 5 दिवशे टाकल्यानंतर थांबायचं आहे. अगदी याच पद्धतीने या पाण्यामध्ये उकळी आलेल्या पाण्यामध्ये मी सर्व दिवशे असे टाकून घेतलेले आहे, बघू शकता. आणि दिवशे टाकताना गॅस अगदी मोठ्या आचेवरती ठेवायचा, जेणेकरून दिवशे खाली बसणार नाहीत, कढईमध्ये खाली चिकटणार नाहीत. तर या पद्धतीने सर्व दिवशे टाकून घेतल्यानंतर भाजलेले शेंगदाण्याचा कूट अगदी 3 ते 4 चमचे कूट अगदी बारीक स्वरूपामध्ये केलेला आहे बघा. हा शेंगदाण्याचा कूट आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून देऊया. मंद आचेवरती अगदी 20 ते 25 मिनिटं याला शिजण्यासाठी वेळ लागतो. हुलगे किंवा हुलग्याचं हे पीठ याला शिजण्यासाठी भरपूर असा वेळ लागतो. अगदी 20 ते 25 मिनिटं मंद आचेवरती झाकण ठेवून हे हुलगे आपण इथं किंवा हे दिवशे हुलग्याचे दिवशे इथं आपले शिजले आहेत की नाही हे बघूया. यासाठी मी इथं बघू शकता एक चमचा घेतलेला आहे. चमच्यावरती अगदी बघू शकता अशा प्रकारे दिवशे इथं घ्यायचे आहेत आणि चाकूच्या मदतीने किंवा एखाद्या चमच्याच्या मदतीने चाकू ह्यामध्ये आपण खुपसून पाहूया हे शिजले आहेत की नाही. जर याचे 2 तुकडे झाले तर समजून घ्यायचे आपले हे हुलग्याचे दिवशे छान असे शिजले गेलेले आहेत. तर इथं बघू शकता आपण चाकूच्या मदतीने हे पाहिलेले आहेत. अगदी छान असे हे मऊसूत शिजले गेलेले आहेत, बघू शकता, अगदी बघू शकता. आणि पाण्याचं प्रमाण जर म्हणा तर तुम्हाला याच्यामध्ये अजून वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर असे हे हुलग्याचे दिवशे आपले इथं तयार झालेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये हे हुलग्याचे दिवशे तुम्ही पण एकदा नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.